नमस्कार, Majhi Olakh चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोबीची वडी पाहणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, झटकेपट होते, करायला पण एकदम सोपी आहे. तर आपण त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सर्वप्रथम पाहून घेऊया. तर गाईज, कोबीच्या वडीसाठी आपण सर्वप्रथम हा कोबी घेतलेला आहे आणि कोबी आपण बारीक किसणीवर किसून घेतलेला आहे आणि त्यामधलं मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला बेसन लागणार आहे त्यासाठी. आणि बाकीचं साहित्य म्हणजे बेसन आणि तांदळाचं पीठ लागणार आहे. तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ टाकणं गरजेचंच आहे. आणि मसाल्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर, हा मालवणी मसाला आहे माझ्या घरचाच, आणि हळद घेतलेली आहे मी एक चमचा आणि एक दीड चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट आहे. मी कलोंजी म्हणजे हे काळे तीळ घेतलेले आहेत, सफेद तीळ असतात तसे हे काळे तीळ आहेत. एक लिंबू घेतलेला आहे ज्यूस काढून त्याचा, चवीनुसार मीठ आणि मी थोडं गोडसर चव टेस्ट येण्यासाठी मी गूळ घेते आहे. गूळ पण तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाका, पण गूळ आणि लिंबूमुळे एकदम छान टेस्ट येते. तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. तर गाईज, मी अशी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये आपण हा सर्वप्रथम गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये हा लिंबाचा रस टाकून गूळ आपण थोडा बारीक करून घ्यायचा असे, कारण का त्यामध्ये थोडे थोडे खडे असतात म्हणून. आणि आता आपण आता हा एक बाऊल मी कोबी घेतलेला आहे. मी हा अर्धा पाऊण किलो कोबी होता, तो किसणीवर बारीक छान किसलेला आहे, हा पाहू शकता. त्यामध्ये आपण हे सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत, तिखट, गरम मसाला आणि हळद. ही आलं लसूण पेस्ट टाकली आहे मी दोन चमचे. ही काळे तीळ टाकून घेते.
चवीनुसार मी मीठ घेतलेलं आहे आणि हे थोडं मिक्स करूया व्यवस्थितरित्या. आणि गाईज, सर्वप्रथम सांगायचं म्हणजे माझ्या तुम्हाला नवीन नवीन रेसिपी आवडत असतील तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोण कोणी चॅनलवर नवीन असेल तर पहिलं सबस्क्राईब करा. पाहू शकता मी हे सर्व असं वेग एकत्र करून घेतलेलं आहे. आता मी ह्यामध्ये हे एक बाऊल बेसन टाकत आहे. तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही बेसन टाका. आणि हे मी एक वाटी तांदळाचं पीठसुद्धा टाकून घेते आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करते आहे. पाहू शकता. आणि मी कोबीतलं किसून झाल्यानंतर सर्व पाणी काढून घेतलेलं आहे, कारण का कोबीला खूप पाणी सुटतं. आणि पाहू शकता त्याच्यामध्येच आपलं पीठ हे सारण सर्व मिक्स झालेलं आहे. तर मी ह्या सर्व मिक्स करून घेते. तर गाईज पाहू शकता असा आपला हा गोळा तयार झालेला आहे. तर आपण ह्याच्या आता गोल गोल अशा लाट्या करून घ्यायच्या आहेत. आणि मी बेसनसुद्धा अंदाजानेच माझ्या टाकलेलं आहे. जास्त बेसन झालं तर नुसतं पीठपीठच लागतं. हे बघा. आणि आता अशा आपल्याला लांब लांब अशा वडीच्या साईजच्या गोल गोल असे करून घ्यायच्या आहेत लाट्या. हे पाहू शकता असे गोल गोल करून घेतलेले आहेत मी. आणि मी ही चाळण घेतलेली आहे. आणि सर्वप्रथम चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे, कारण का हे चिकटत नाही मग. तर आपण सर्व ह्या पिठाच्या ह्या गोळ्याच्या आपण कोबीच्या सारणाच्या सर्व वड्या करून घेऊया. तर गाईज आपल्याला वड्या वाफवून घ्यायच्या आहे, त्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये मी कोकम टाकलेले आहे, कारण का पातेलं काळं होऊ नये म्हणून मी हे केलेलं आहे, टाकलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपल्या ह्या वड्या करायच्या आहेत. मी दोनच वाफायला ठेवलेल्या आहेत, बाकीच्या मी नंतर वाफवणार आहे. तर आपण ह्यावर एकदम व्यवस्थित असं घट्ट बसेल असं झाकण ठेवायचं आहे आणि एक पंधरा वीस मिनटं, पंधरा मिनटं खूपच झाली, पंधरा मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. तर आपण वाफवून झाल्यानंतर पाहूया पुढचा पुढची रेसिपी. गाईज, पंधरा मिनटानंतर आपण पाहू शकता आपल्या ह्या वड्या छान वाफलेल्या आहेत. मी अजून गॅस घालवलेला नाही आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवते. असे आपण ह्यामध्ये सुरी घालून पाहायचे आहे. पाहू शकता आपल्या सुरीला काही जास्त लागलेलं नाही आहे. तर आपल्या ह्या वड्या आता तयार झालेल्या आहेत. तर मी गॅस घालवून घेते आणि पुन्हा एक दहा पंधरा मिनटं थंड करून घ्यायच्या आहेत. आणि थंड झाल्यानंतर व्यवस्थित मी कटिंग करून घेऊन त्या तळायच्या आहेत, शालो फ्राय करायच्या आहेत. तर आपण ते सुद्धा पाहूया. तर गाईज, पाहू शकता आपल्या ह्या वड्या छान थंडगार झाल्या आहेत. तर आपण ह्या सर्व कापून घेऊया आणि कशा शालो फ्राय करायच्या त्यात तुम्हाला मी दाखवते. तर गाईज, मी ही एक वडी कापून घेतलेली आहे, पाहू शकता अशा मी पातळ कापून घेतलेल्या आहेत. आता आपण पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. पॅन मी अगोदरच तापायला ठेवलं होतं, तर त्यामध्ये मी तेल टाकून घेते आणि पॅन आपलं तापलेलं आहे. एक एक मी ही वडी त्यामध्ये सोडून घेते आणि आपण व्यवस्थित लालसर रंगा रंग येईपर्यंत कुरकुरीत अशी ही शेकवून घ्यायची आहे. तर आपण ह्या व्यवस्थित लालसर रंगावर शेकवून घेऊया. तर गाईज, सर्व वड्या आपण ह्या अशा परतून घेतलेल्या आहेत. तर सर्व वड्या अशा शेकवून घ्यायच्या. आणि पुन्हा एकदा गाईज, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा.
तर गाईज, पाहू शकता आपल्या ह्या वड्या अशा छान आतून नरम बाहेरून कुरकुरीत छान तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी केल्यानंतर मला कमेंट्स करायला नक्की विसरू नका. Thank you.